नदीच्या किनारी नदीला म्हणावे, नदीच्या किनारी नदीला म्हणावे, तुझे पूर माझ्या नसातून यावे, नदीला म्हणावे, नदीच्या किनारी नदीला म्हणावे, तुझे पूर माझ्या नसातून यावे, नदीला म्हणावे. अभंगात गोडी तुझ्या भाकरीची, अभंगात गोडी तुझ्या भाकरीची, अभंगात गोडी तुझ्या भाकरीची, तहानेत माझ्या तुला ओळखावे, नदीला म्हणावे, नदीच्या किनारी. आता वेगळं कसं कवी बघतो बघा. आम्हाला सायन्समध्ये शिकवलं, पाण्याची वाफ होते, वाफेचे ढग होतात, ढगाला थंडी लागते की पाऊस पडतो. कवी वेगळंच म्हणतो. कवी म्हणतो पावसाळा म्हणजे नदीची आसव आहे वर गेलेली. तुझ्या आसवांचा नभी पावसाळा, तुझ्या आसवांचा नभी पावसाळा, तुझ्या आसवांचा नभी पावसाळा, जशी सांज होता फुलांनी रडावे, नदीला म्हणावे. आणि शेवटचा शेर आहे, म्हणजे गझल आहे, पण गझलकार मानत नाहीत मला. मी गझल, दोन पुस्तकं गझलची आहेत माझी, पण कोणी मला गझलकार म्हणत नाही, हे माझं मी सद्भाग्य समजतो. शेवटचं बागडं असं आहे की तुझ्या रोम रोमी असे विरघळावे, तुझ्या रोम रोमी असे विरघळावे, तुझ्या रोम रोमी असे विरघळावे, तुझ्या पाणलोटा प्रमाणे वळावे. नदीला म्हणावे नदीच्या किनारी, नदीला म्हणावे तुझे पूर माझ्या, तुझे पूर माझ्या नसातून यावे. नदीला म्हणावे, नदीला म्हणावे, नदीला.